नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगामाचा दोन हजार चोवीसचा पीक विमा अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सर्वांना एकच विनंती आहे, ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग मित्रांनो, सर्व जिल्ह्याची माहिती घेऊया. महाराष्ट्रातील सर्व जिल्हे कोणती आहेत? बीड, सिंधुदुर्ग, जालना, सोलापूर, जळगाव, वाशिम, धुळे, यवतमाळ, परभणी, लातूर, धाराशिव, रायगड, गडचिरोली, अमरावती, नांदेड, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, ठाणे, हिंगोली, अकोला, सातारा ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणार आहे. तसेच कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आपण त्याची यादी पाहूया. यातील पहिला जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर. ह्या जिल्ह्यात दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी पात्र आहेत. दुसरा जिल्हा आहे नाशिक, ह्या जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत. तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यात नऊ हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र आहेत. चौथा जिल्हा आहे कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र आहेत. पाचवा जिल्हा आहे जालना, जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर सहावा जिल्हा आहे गोंदिया, गोंदिया जिल्ह्यात नऊशे सोळा शेतकरी पात्र आहेत. सातवा जिल्हा आहे सोलापूर, सोलापूर जिल्ह्यात एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र आहेत. आठवा जिल्हा आहे जळगाव, जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे तेवीस शेतकरी पात्र आहेत. नव नववा जिल्हा आहे सातारा, सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र आहेत. तर दहावा जिल्हा दहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, यामध्ये दोन लाख बारा दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र आहेत. अकरावा जिल्हा आहे पालघर, ह्या जिल्ह्यात सत एकशे सत्तर शेतकरी पात्र आहेत. राय आणि बारावा जिल्हा आहे रायगड, रायगड जिल्ह्यात एकशे नऊ शेतकरी पात्र आहेत. तर तेरावा जिल्हा आहे वाशिम, वाशिम जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार पासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत. चौदावा चौदावा जिल्हा आहे बुलढाणा, बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात दोन लाख पस्तीस हजार सातशे एकावन्न शेतकरी पात्र आहेत. तर पुढचा कोणता जिल्हा आहे? पंधरावा नंदुरबार, नंदुरबार शेत जिल्ह्यात शेतकरी चार हजार एकशे शहात्तर शेतकरी पात्र आहेत. सोळावा जिल्हा सोळावा जिल्हा आहे सांगली, सांगली जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर जिल्हा शेतकरी पात्र आहेत. सतरावा जिल्हा आहे यवतमाळ, ह्या जिल्ह्यात तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी पात्र आहेत. तर अठरावा जिल्हा आहे अमरावती, अमरावती जिल्ह्यात एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकरी पात्र आहेत. एकोणाविसावा जिल्हा आहे गडचिरोली ह्या जिल्ह्यात चार हजार नव नव्याण्णव शेतकरी पात्र आहेत. विसावा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यात पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा शेतकरी पात्र आहेत. तर एकविसावा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यात चार लाख तीस हजार सोळा शेतकरी पात्र आहेत. बावीसावा जिल्हा आहे परभणी. ह्या जिल्ह्यात नव्वद नव ह्या जिल्ह्यात चार लाख नव्वद हजार चारशे शहाऐंशी शेतकरी पात्र आहेत. विसावा जिल्हा आहे वर्धा. ह्या जिल्ह्यात सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र आहेत. तर चोवीसावा जिल्हा आहे नागपूर. ह्या जिल्ह्यात ह्या जिल्ह्यात ते त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र आहेत. तर पंचवीसावा जिल्हा आहे हिंगोली. ह्या जिल्ह्यात चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकरी पात्र आहेत. तर सव्वीसावा जिल्हा आहे अकोला. ह्या जिल्ह्यात एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र आहेत. तर सत्तावीसावा जिल्हा आहे पुणे. ह्या जिल्ह्यात दोन हजार चारशे चौतीस शेतकरी पात्र आहेत. तर अठ्ठावीसावा जिल्हा आहे धुळे. त्या ह्या जिल्ह्यात बत्तीस हजार एकतीस शेतकरी पात्र आहेत. तर एकोणतीसावा जिल्हा आहे ठाणे. ह्या जिल्ह्यातील चार हजार तीनशे एक शेतकरी पात्र आहेत. तिसावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, एकतीसावा जिल्हा आहे रत्नागिरी आणि बत्तीसावा नांदेड. ह्या जिल्ह्यात पाच लाख शेतकरी पात्र पाच लाख चार हजार सहाशे कोटी अडुसष्ट कोटी शेतकरी लाभार्थी आहेत. तर पुढचा जिल्हा तेहतीसावा बीड बीड आणि चौतीस पुढचा चौतीसावा पुणे. ह्या स ही शेतकरी पात्र पात्र आहेत. ही सर्व चौतीस जिल्ह्यातील यादी आहेत. ह्या चौतीस जिल्ह्यातील आकडेवारी मी तुम्हाला सांगितली. त्या आकडेवारीपैकी ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे त्या शेतकऱ्यांना ह्या वेळेस पीक मिळ पीक विमा मिळणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही त्यांना ह्या वेळेस पीक विमा मिळणार आहेत. आणि तसेच अशाच महत्त्वाच्या अपडेट घेण्यासाठी शेतकरी मित्रांनो, मी मराठी ह्या चॅनलला नक्की भेट द्या. मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.